Hello, good morning. आज आहे पौर्णिमा आणि पौर्णिमेचा असतो आमच्याकडे कुळाचार. कुळाचारासाठी आज सगळी छान अशी पौर्णिमेची जी तयारी आहे ते करून घेतली. हळदीचं लेपन वगैरे आहे ते करून घेतलं. आणि मी रांगोळी काढत असताना आदिरा म्हटले की मम्मा मला काढायची. म्हटलं चल तू आज रांगोळी काढ. मग आदिराने छान अशी रांगोळी काढली. आहोंनी पण आज ऑफिसला जाण्याच्या अगोदर केळीचे खांब वगैरे आणून दिलेले होते. आणि आज भरपूर दिवसानंतर माझ्या देवाची पूजा झालेली होती, कारण मी सुट्टीवर होती 4 दिवस आणि त्यामुळेच माझ्या देवाची आज पूजा छान अशी झालेली होती. आणि आज गच्चीवर आल्यानंतर भरपूर असे फुलं आलेले होते, तेच फुलं घ्यायला मी वरती आली, कारण आज मला खालच्या देवाची पण पूजा करायची होती. हे आहे आमचं मोठं देवघर, तिथली पण आहोंनी सकाळी पूजा केली. तिथे मी आज फुलं वगैरे वाहिले, कारण आमच्याकडे कुळाचार असतो आणि कुळाचारला मला पुरणाचा नैवेद्य वगैरे करायचा असतो, तो दर महिन्याला करायचा असतो. आणि जो पौर्णिमेचा सत्यनारायण असतो तो संध्याकाळी करत असतात. त्यासाठी मी आता संपूर्ण तयारी करून घेते. ते शिरा वगैरे जो आहे प्रसादाचा तो भाजून घेतला आणि आंब्याचे डहाळे जे आहे ते तोडून घेतले होते. गच्चीवरच माझ्या नागवेलीचे पानं आहे ते तोडून आणले आणि ते छान असं स्वस्तिक वगैरे काढून इथे चौरंग वगैरे मांडलेला आहे. आणि हे जे स्टँड आहे मी दर महिन्याचा पौर्णिमाचा सत्यनारायण करत असते त्यासाठीच हे बनवून घेतले. आहोंनी सकाळी ऑफिसला जाण्याच्या अगोदर हे केळीचे खांब आणलेले होते, ते खांब आता व्यवस्थित त्याला स्टँडला लावून घेतले, जेणेकरून हे छान बसतात आणि सोपं पडतं करायला. एक चौरंग घ्यायचा, चौरंगावर छान अशा केळीचे खांब किंवा मग तुम्ही आंब्याच्या डहाळ्यासुद्धा लावू शकता. चौरंगावर पांढरा कपडा टाकावा, त्यावर मध्यभागी थोडे गहू टाकावे आणि त्यावर पाणी भरून ठेवलेला एक कलश ठेवावा. त्यात विड्याची 5 पाने विड्याची टाका किंवा मग आंब्याची टाकली तरी चालेल. त्यावर तांदळाने पूर्ण भरलेला ताम्हण जो असतो तो ठेवावा. कलशासमोर चौरंगावरती 3 सुपाऱ्या विड्याच्या जोड पानावर मांडाव्यात. पहिली सुपारी गणपतीची, दुसरी कुलदेवतेची व तिसरी वरुण देवतेची अशाप्रमाणे मांडणी करून पुढील प्रकारे पूजा करावी. स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि जो तांब्या असतो त्या तांब्याला स्वस्तिक वगैरे करायचं, त्याच्यामध्ये हळद कुंकू फूल वगैरे टाकायचं आणि मग नंतर बाळकृष्णाची मूर्ती वगैरे त्याच्यात ठेवायची. जर तुम्ही दर पौर्णिमेला सत्यनारायण करत असाल तर तुम्ही स्वामी समर्थाच्या केंद्रामधून आणलेली जी पोथी आहे त्याच्यातून पण तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये सविस्तरची माहिती ती दिलेली आहे. आणि आपण जर पौर्णिमेचा सत्यनारायण जर कधी केला तर नक्कीच आपलं पण घर खूप प्रसन्न वाटते आणि आपल्याला पण कुठेतरी समाधान असल्यासारखं वाटतं. इथे मी आता सगळी जी संपूर्ण पूजा आहे ते करून घेतली आणि प्रत्येक आपण वरुण देवताची, कुलदेवतेची किंवा गणपतीची पूजा करताना मंत्रोपचार जे आहे ते आपल्याला बोलावे लागतात, त्या पोथीमध्ये दिलेले आहेत. अगदी सेम तशीच आपल्याला पूजा इथे करायची आहे. आणि आता इथे 1.25 किलोचा प्रसाद भाजतात, पण इथे खाणारं कोणी नसल्या कारणाने मी 1.25 वाटीचा इथे प्रसाद भाजलेला होता. अगदी छोटी वाटी आहे, त्या वाटीचाच इथे शिरा भाजून घेतला आणि इथे नैवेद्य वगैरे दाखवून दिला देवाला. आणि जे 5 अध्याय असतात ते 5 अध्याय पूर्ण करून घेतले, कारण अधिरा पण घरी होती आज आणि ती घरी असल्याकारणाने तिला झोप येत होती. मग ती माझ्याच मांडीत येऊन तिने मस्त पूजा जी आहे ती ऐकली, पोथी वगैरे जे आहे ते वाचताना पण तिने मला पूर्ण छान असा सपोर्ट केला होता आज. आणि मला तिने काही न त्रास करता माझा सत्यनारायण जो आहे तो खूप छान पार पडला. देवा आता जो सत्यनारायणाची पूजा वगैरे जी आहे ती खूप छान अशी निर्विघ्नपणे पार पडली, कारण की कोणी आज दरवाजात आलं नव्हतं आणि पूजा करत असताना, पोथी वाचत असताना कोणीही आले नाही आणि दरवाजा मला उघडावा लागला नाही. कंटिन्यू एक साथ माझी जी पोथी वाचन जे आहे ते व्यवस्थित झालेलं होतं आणि मला खूप छान वाटलं, कारण की प्रत्येक वेळी उठावं लागतं आणि आदिराने पण खूप छान असा सपोर्ट केलेला होता. मग काय, पोथी वगैरे वाचून झाली, जेवण वगैरे केलं, कारण तेव्हा वाजले ते 4:30. पुन्हा संध्याकाळी संध्याकाळच्या कामाला सुरुवात झाली. आहोंनी बाजार वगैरे आणला होता, तो निवडला, स्वच्छ धुवून घेतला, चिरून घेतला, कारण की सकाळी टिफिनची गर्दी होते. मग अगोदरच ह्या ज्या भाज्या आहेत त्या निवडून वगैरे ठेवल्या आणि व्यवस्थित ठेवून दिल्या फ्रीजमध्ये, त्या फ्रेश राहतात बरेच दिवस. आणि आज अचानकच घरामध्ये उंदीर आलेला होता आणि तो उंदीर इतका धुमाकूळ केला ना की मला फारच किळस येत होती की काय करावं. आणि आता मला स्वयंपाकामध्ये आलू पराठे करायचे होते, ते करायचे बाकीच राहिले. पूर्ण संपूर्ण घर आवरायचं, जेवण वगैरे करायचं आहे आणि उंदराला बाहेर काढायचं. चला मग, आजचा दिवस इथे संपते. बाय.